नमस्कार मित्रांनो, Vipa ch MajGharमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवत आहे मूग इडली. मूग इडली हे तुम्ही कोणत्याही ब्रेकफास्टला, डिनरला किंवा लंचला तुम्ही खाऊ शकता. गिल्ट फ्री, हवे तितक्या खाऊ शकता. आणि तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर रेसिपी फॉलो केली तर हे बघा, ह्या पद्धतीत तुमचे मौसूद अशा छान छान इडल्या पटकन अशा होणार आहेत. चला तर बघूयात आपण ह्याची सविस्तर रेसिपी. इथं मी एक वाटी मूग घेते आहे, ते आपण व्यवस्थित वॉश करून घ्यायचं आहे. आणि आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकून एक ग्लास साधारण मी पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये पाणी टाकून रात्रभर आपण त्याला भिजत ठेवणार आहे. बघा, रात्रभर भिजल्यानंतरून ह्या पद्धतीत त्या अशा मस्त फुगलेले आहेत. मी फक्त एक वाटी घेतलं होतं मूग, ते एक मोठं बोलभर झालेलं आहे भिजून. आता आपण त्याला ग्राइंड करून घेणार आहे. मस्त असं एकदम असं मौसूद ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. थोडंसं आपण पाणी पण ॲड करू शकतो त्याच्यामध्ये ग्राइंड करताना, कारण खूप जास्ती पाणी घालायचं नाही. आपल्याला इडली होईल असं इतपत थोडंसंच पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे ग्राइंड करताना. थोडंसं ग्राइंड केल्यानंतरून मग ॲड करायचं. आपलं इथं ग्राइंड करून झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते कसं आपल्याला ग्राइंड करून झालेलं आहे. बघा, या पद्धतीत आपलं झालेलं आहे. तर ह्याच्यापेक्षा जास्ती पातळ तुम्ही म्हणजे करायला नको, कारण मग ती इडली अशी व्यवस्थित नीट होणार नाही. हीच कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. ह्याच्यापेक्षा घट्ट असेल तरीसुद्धा चालेल, आपण नंतर पाणी ॲड करू शकतो, पण पातळ झालं तर आपल्याला काहीच करता येणार नाही. इथं मी आहे ना मुगाची डाळसुद्धा भिजत ठेवली होती, एक तासभर भिजत ठेवली होती. ते तुम्ही रात्री भिजत नाही ठेवली तरीसुद्धा चालेल, पण किंवा रात्री भिजत ठेवली तर वेल अँड गुड, काही प्रॉब्लेम नाही. मी हे दोन्ही एक साथच भिजत ठेवलं होतं, पण तुम्ही जर एक तास आधी जरी भिजवली मुगाची डाळ तरीसुद्धा चालेल. ती पण आपण अख्ख्या मूगसारखीच ग्राइंड करून घेणार आहोत. मी आता थोडंसं ते आणि थोडंसं हे असं करून मिक्स करून घेते. मुगाची डाळ मी एक अर्धी वाटी घेतली असेल साधारण, मी अंदाजे घेतली होती, पण तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता. एक वाटी अख्खे मूग घेतले असतील तर अर्धी वाटी मुगाची डाळ, असं प्रमाण जरी धरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे पण मुगाची डाळ आणि मूग हे पण वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे पण त्या सेम बोलमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही पद्धतीचा तांदूळ, कोणतेही पोहे, रवा असं काहीच घालणार नाहीये. पण हे काहीच न घालता सुद्धा आपल्या इडल्या एकदम मस्त मऊसूद होणार आहे. तुम्ही बघाल शेवटी किती छान आउटपुट येणार आहे आपला. मुगाने फक्त मूग, बाकी आपण काहीच त्याच्यामध्ये घातलेलं नाहीये. त्याच्यामध्येच आपलं एकदम मस्त इडल्या होणार आहेत. आणि डाएटमध्ये तर मूग आपण किती उपयोगी असते हे मी वेगळे तुम्हाला सांगायला नको. आता आपण हे बॅटर एका साईडनेच फेटायचं आहे, दुसऱ्या साईडने फेटायचं नाहीये. आता त्याला 10 मिनिटं आपण ठेवूयात. 10 मिनिटं झाली. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करूयात. मी 1 चमचा मीठ ह्याच्यामध्ये टाकते आहे. मीठ टाकल्यानंतर एक चिमूटभर आता मी त्याच्यामध्ये सोडा टाकणार आहे. इनो मी नाही टाकत आहे, मी सोडाच प्रेफर करते. सो मी त्याच्यामध्ये आता एक चिमूटभर सोडा टाकलेला आहे. आणि हे पण आपण ज्या डिरेक्शनने हलवलं होतं त्याच डिरेक्शनने आपण मीठ आणि सोडा पण मिक्स करून घेणार आहोत त्याच्या बॅटरमध्ये. बघा तुम्ही कशीच मस्त आपलं कन्सिस्टन्सी झालेली आहे बॅटरची, एकदम व्यवस्थित, एकदम योग्य ती कन्सिस्टन्सी आलेली आहे आपल्या बॅटरला. पाणी ॲड करायची बिलकुल गरज नाही आता आपल्याला ह्याच्यामध्ये. तर मी इडलीचं पात्र घेतलेलं आहे, ह्याला मी तूप लावून घेते आहे. आता आपली वेट लॉस रेसिपी आहे तर मी याच्यामध्ये तेल प्रेफर करत नाही, मी तूपच प्रेफर करते. तुम्हाला जर तेल लावायचं असेल खाली तर तुम्ही लावून घेऊ शकता, किंवा तुमच्या इडल्या जर खाली चिटकत नसतील तर तुम्ही तेही लावलं नाही तरीसुद्धा चालेल, पण मी तर रिस्क घेत नाही, मी थोडंसं तूप लावून घेते. आणि मग आपण त्याच्यामध्ये एक एक चमचा आपलं इडलीचं बॅटर टाकणार आहोत. बघा बरोबर एक एक चमचा एका एका सेक्शनमध्ये बरोबर होतोय. जास्ती आपण जर टाकलं तर ते इडल्या अशा फुलल्यानंतरून मग ते व्यवस्थित दिसत नाही, शेप नीट येत नाही, म्हणून मी एक एक चमचाच टाकलेला आहे. तुम्हाला जो ओव्हर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. इथं मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवते आणि एक अर्धा लिंबू मी त्याच्यामध्ये टाकते.
आता 10 मिनिटंच फक्त आपण ठेवणार आहोत इडलीच्या भांड्यामध्ये इडली करायला. 10 मिनिटांनी आपल्या इडल्या रेडी. 10 मिनटं झालेली आहेत आणि हे इडलीचं कुकर गार पण झालेलं आहे. तर थोडा वेळ मी त्याला 5 मिनटं गार व्हायला पण ठेवलं होतं, कारण इडल्या व्यवस्थित निघाल्या पाहिजेत. इडल्या आता गार पण झालेल्या आहेत. गार म्हणजे एक 10 मिनटं एक्स्ट्रा मी ठेवले असेल बाहेर काढून. बघा एकदम इझिली निघाली आपली इडली. तुम्ही बघू शकता किती मस्त शेप पण खूप छान आलेला आहे, एकदम मस्त फ्लफी पण झालेली आहे. बघा एकदम मस्त फ्लफी झालेले आहेत. तोडताना पण इतक्या मस्त मौसूद लागत आहेत, एक नंबर मस्त झालेले आहेत. तुम्ही इन्स्टंट पण खाऊ शकता, कोणत्याही चटणीबरोबर पण खाऊ शकता. बघा कसे मौसूद झालेले आहेत छान. तांदळाच्या रव्याच्या इडलीला मागे पडेल अशा मौसूद छान आपल्या इडल्या झालेल्या आहेत. तर इथं मी सांबर बनवलेलं आहे, तर आपण ह्या इडल्या आता सांबरबरोबर सर्व करूयात. अशा हिरव्यागार मस्त इडल्या झाल्या आहेत. आपण त्याच्यामध्ये कोणतंही पालक, कोथिंबीर असं काहीच टाकलेलं नाही, पण मस्त ग्रीन ग्रीन झाल्या आहेत आपल्या इडल्या. मी तर मिक्स व्हेजचं सांबर बनवलेलं आहे. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही चटणी, तुम्हाला आवडेल तसं तुम्ही त्याच्याबरोबर सांबर काही खाऊ शकता. नुसती खाल्ली तरीसुद्धा मस्त लागणार आहे आपली इडली. कशी वाटली तुम्हाला मूग इडलीची रेसिपी? तुमच्या ह्या वेट लॉस जर्नीमध्ये ही डिश नक्की ॲड करा, कारण ही डिश तुम्ही फुल पोटभर खाऊ शकता, पण तुम्हाला कोणतंच गिल्ट राहणार नाही. Thank you.